सर तुम्ही एक ट्विट केलेलं आहे की सरकारच्या योजना बंद चाललेल्या काय नेमकं म्हणायचं सरकारच्या विशेषतः माजी मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुरू केलेल्या योजना तर जवळपास बंद पाडत आहेत आत्ता मला जो लाडका भाऊ योजना सुरू केली होती त्याच्या काही मुलांचा फोन आला ठाण्यात त्यांचं आज आंदोलन आहे योजना पूर्णपणे ठप्प झालेली आहे लाडकी बहीण योजनेचंसुद्धा मला असं वाटतं जी संख्या आधीची होती ती आता पन्नास टक्केपर्यंत आली आणि येणाऱ्या काळात ती आणखी पाच दहा टक्के येईल अशा प्रकारची स्थिती आहे अनेक योजना ज्या सुरू केल्या त्याची मी यादी मी मुद्दाम दिलेली आहे पीक विमा योजना एक रुपयात बंद झालेली आहे स्वच्छता मॉनिटर बंद झालेले एक राज्य एक गणवेश बंद झालेलं आहे त्यानंतर योजना दूत बंद झालेले आनंदाचा शिदा बंद झालेली आहे मुख्यमंत्री तीर्थ योजना बंद झालेली आहे मंडळं केले होते यांनी बरेच जाती जातीच्या नावावर परशुराम आर्थिक विकास मंडळ हे मंडळ ते मंडळ एकाही मंडळाला एक, एक रुपयासुद्धा निधी नाही नुसतं मंडळं स्थापन केलेले सांगण्याचा मुद्दा हा की पुन्हा मी जर याचं डिटेल दिलं तर एकनाथ शिंदेंनीच नरेंद्र मोदींच्या त्र्याहत्तरव्या वाढदाशा वाढदिवसानिमित्त नमो अशा काही त्र्याहत्तर योजना काढल्या होत्या ह्या त्र्याहत्तरपैकी तीनसुद्धा सुरू नाही आहे आणि म्हणून सांगण्याचा मुद्दा हा की सरकार नुसतं योजना जाहीर करतं केंद्र सरकारच्या भंपकबाजीच्या पुढे आता राज्य सरकारची भंपकबाजी गेलेली सर आहे सर्व योजना जवळपास बंद आहे यांचा भर मग तो शक्तीपीठ मार्ग वेगवेगळे टेंडर्स मेट्रो याच्यावर भर आहे यांना बाकी योजना सर्वसामान्य माणसाच्या योजना त्यांना मिळो न मिळो याच्याशी यांना घेणं देणं नाही भाजपाचं आहे तुमच्या सरकारमध्ये सुद्धा हेच केलं जात होतं म्हणजे मुंबईचं मेट्रो कारशेड पोस्टल रोड प्रकल्प समृद्धी महामार्ग मराठवाडा वॉटर ग्रीड जलयुक्त ते शिवार हे सगळं बंद केलं काही ठिकाणी स्थगिती दिली मला असं वाटतं एक एक योजनेवर आपण बोलू शकतो मराठवाडा वॉटर ग्रीडला सर्वात आधी निधी या सरकारनी याला प्रशासकीय मान्यता दिली होती देवेंद्रजींच्या एकोणावीसच्या आधी परंतु त्याला निधी उद्धवजी ठाकरे सरकारने दिलेली आहे मग पैठणमध्ये ब्रह्मगवान योजना असेल ब्रह्मगवान दोन ब्रह्मगवान तीन आमच्या तिकडचे प गंगापूर वैजापूर तालुक्यासाठी योजना असेल या सगळ्या मराठवाडा वॉटरग्रीडच्या योजनेला पैसा उद्धवजींच्या काळात दिला गेला माझं चॅलेंज आहे भारतीय जनता पार्टीला तुमचं हे सरकार आल्यापासून मराठवाडा वॉटरग्रीडला एक रुपये जरी दिला का सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीसला मराठवाड्याची मंत्रिमंडळाची बैठक झाली शेहेचाळीस हजार कोटी रुपयाचं मराठवाड्याचं पॅकेज जाहीर झालं त्यात सात आठ हजार कोटीसुद्धा अजून पोहोचली नाही कोणत्याही कामाला सुरुवात नाही सिंचनाच्या नाही मराठवाड्यात पाणी आणायचं त्याला नाही कोणत्याच कामाला सुरुवात नाही मग आता समृद्धी कोण म्हणे बंद होतं समृद्धी चालू होतं स्वतः एकनाथ शिंदे आणि उद्धवजी ठाकरे साहेबांनी स्वतः दोनदा तीनदा व्हिजिट केलेल्या सगळ्या कामाला आणि भारतीय जनता पार्टी खोट खोट आणि खोटं दररोज बोलते मला असं वाटतं त्याची सत्यता समोर आली चला ठीक आहे आमच्या काळात बंद झाली पण तुमच्या काळातही बंद करायचे का त्या काळात कोविड होता कोविडच्या काळात निधीचं त्यामुळे एखादा योजना राहू शकते असं मी म्हणेल राहिल्या नाहीच उलट संपूर्ण भारतात उद्योग धंदे बंद होते महाराष्ट्रात चालू होते महाराष्ट्रात कोणत्याही गोष्टीला कट जे तुमच्या आता खात्यात कट आहे ना सगळीकडे चालू कट किंवा वेगळ्या पद्धतीचे चालू आहे तसे तर उद्धवजींच्या काळात कुठेच नव्हते आठवण करून दिलेली आहे सरकार सत्ताधारी पक्षाचे मंत्री आहे अब्दुल सत्तार आणि त्यांनी म्हटलंय की जेव्हा सरकार तेव्हा आम्ही जनतेला दिलेल्या शब्दांना म्हणतो अब्दुल सत्तार काय कुठे बोलले हे पा मी परवा दसरा मेळाव्यात देवेंद्र फडणवीसांचा सभेतलं भाषण ऐकवलं की आम्ही सरकार आल्या आल्या सात बारा करू कोरा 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 असं ते बोलले होते मग आता हे कोरा करा म्हणणं हे काही चूक आहे का आज शेतकऱ्याला या सगळ्या खोटे पॅकेज दिशाभूल करणार डिक्लेअर एक अमाऊंट करतात देतात आणि या सगळ्याच्या मध्ये अब्दुल सत्तार बोलले सत्य आहे कर्जमुक्ती शिवाय मला असं वाटत नाही जनता या सरकारला माफ करेल काँग्रेसची बैठक मुंबईमध्ये सुरू आहे आणि एक प्रकारे कोबळाचा शू सगळ्या स्थानिक नेत्यांचा पाहायला मिळतोय कसं बघायचं कारण महाविकास आघाडी एकत्रित राहावी त्यात राज ठाकरे यावे असं ठाकरेंच्या शिवसेनेचं म्हणणं आहे तर त्यात तुम्ही खरंतर मीडिएटरची भूमिका निभवताय मात्र काँग्रेस सोबत येईल का किंवा राज ठाकरे महाविकास आघाडीमध्ये असतील का मला असं वाटतं महाविकास आघाडी लोकसभा विधानसभा निवडणुकीसाठी स्थापन झालेली होती काँग्रेसने असो शिवसेनेने असो शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीने असो की स्थानिक पातळीवर निवडणुकीचे निर्णय घ्या अशा पद्धतीनं सूचना केलेली आहे जिथं जिथं एकमेकांची गरज आहे तिथं एकमेकांना घेतील जिथं गरज नाही तिथं घेणार नाही त्यामुळे मला असं वाटत नाही की याच्यात काँग्रेसची भूमिका ही एकटे लढण्याची काही ठिकाणी काँग्रेसच्या लोकांचे आम्हाला फोन आलेलेच आहेत ना काही काही जिल्ह्यामध्ये मनसेला सोबत घेणार नाही काँग्रेस असं वाटतं हे पहा शिवसेनेच्या विषय मला विचारा काँग्रेस काय करेल हे काँग्रेसला विचार संजय राऊत थेट म्हणतायत ना की ज्या काँग्रेससोबत येईल करून राज ठाकरेंनी असं इच्छा आहे मला असं वाटतं सगळे मिळून एकत्र लढलो तर ह्या भ्रष्टाचारी लोकांना गद्दार लोकांना आपल्याला गाडता येईल कारण आताच्या घडीला सगळ्यांना एकत्र येणं महत्वाचं आहे सर महाज्योतीच्या विद्यार्थ्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत की अजित पवार आहेत ते बार्टी आणि सारथीसाठी अधिक निधी देत आहेत मात्र महाज्योतीच्या ओबीसी विद्यार्थ्यांना निधी देण्यामध्ये दे नेहमीच ने ने घेतला ने आरोप जर विद्यार्थ्यांचा असेल तर मला असं वाटतं तो, तो व्हेरीफाय केला पाहिजे आता सरकारने या सगळ्या योजना एका छत्राखाली आणलेल्या आहेत आधी याला कमी याला जास्त अशा सगळ्या गोष्टी होत्या परंतु आता एका छत्राखाली आणलेलं आहे परंतु अशा पद्धतीनं महाज्योतीच्या योजनेच्याबद्दल जर काही तरुणांचा आक्षेप असेल तर मला वाटतं सरकारने ही दुरुस्ती केली पाहिजे असं कोणत्याही योजनेला मग सारथी असेल बाल्टी असेल महाज्योती असेल कोणताही दुजाभाव न करता जसं ठरलेले शासनाचा आदेश आहे तशा पद्धतीनं वर्तन केलं पाहिजे तुमचा सहयोगी पक्ष असलेल्या काँग्रेसच्या कर्नाटक सरकारनं संघाच्या कार्यक्रमांवर बंदी आणावी अशा प्रकारचे आदेश तिथल्या मुख्यमंत्र्यांनी राज्य सरकारनं दिले तुम्ही असं या संघाच्या कार्यक्रमावर असं मला नाही वाटत कोणतं सरकार बंदी करेल निर्देश त्यांनी मुख्य सचिवांना दिले निर्देश दिले तु म्हणजे काही सरकारी अधिकारी जे संघाचं काम करतात त्यांच्यासाठी त्या निर्देश माझ्या माहितीप्रमाणे संघाच्या कार्यक्रमाला कशा का पद्धतीनं कोणत्याही सरकार बंदी घालू शकत नाही आणि कोणत्याही विचाराचा असं मला वाटतं कोणत्याही विचाराला अशा पद्धतीनं बंदी घातली जाऊ नये सर नागपूर जिल्ह्यातल्या वानाडोंगरीमध्ये एकाच घरात तब्बल दोनशे मतदार आढळून आल्याची माहिती समोर येते नगर परिषदेच्या मध्ये हा प्रकार समोर येतो आता हे सगळं समोर आलेलंच आहे पुन्हा आता प्रत्येक गावागावात मतदार याद्याकडे अतिशय सिरियसली सगळे लोक बघत आहेत आणि त्याच्यामुळे असे प्रकार समोर येतात मला वाटतं या सगळ्या मतदार याद्या आता नवीन जिल्हा परिषद नगरपालिका महापालिका निवडणूक आहे निवडणूक आयोगानं खऱ्या अर्थानं या सगळ्या विषयामध्ये बारकाईनं लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा सगळ्या पक्षाच्या जागरूक राहण्याची गरज आहे सर लाडक्या बहीण योजनेमध्ये आता ती ई सीची अट खूप जाचक करताना पाहायला मिळते महिलांना विशेष करून ज्यांचे पती आणि वडील हयात नाही आहेत अशांना पुन्हा मिळून अडचणीचा सामना करावा लागतो मी या विषयाची माहिती घेतली महिलांना लग्न झालं विवाहित महिलांना आपल्या सासरकडचं पण आधा, आधार कार चा चा आधार कार्ड घेऊन के सी करावं लागतं नंतर माहेरच्या पण वडिलांच्याकडचं सुद्धा आधार कार्ड घेऊन केवायसी करावं लागतं मला वाटतं हा प्रकार अतिशय चुकीचा आहे हा प्रकार अतिशय चुकीचा आहे खऱ्या अर्थानं सरकारला ही योजनाच बंद करायची का काय अशा प्रकारची मोठं शक्यता अशा वर्तनातून दिसते आता एका ठिकाणचं जी जिथं आहे तिथलं केवायची आता आपण मान्य केलं पाहिजे कोणती मुलगी लग्न झालेली आता त्या घरची आहे त्यामुळे त्या घरचे नियम तिला लागले पाहिजे तिच्या माहेरचे नियम तिला लागण्याचं काही कारणच नाही आपण सरकार अशा पद्धतीनं या योजनेला कट मारण्यासाठी कमी होण्यासाठी संख्या सा वाटतं असे वेगवेगळे प्रकार करता येईल थँक्यू